नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता जोरजोरात सत्याला दरवाजा उघड असे म्हणत असते, पण मात्र सत्या कुणाचंही ऐकायला तयार नसतो, कारण तो खूपच रागावलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, सत्या एक डाव त्याला माफ करणार आहे, माहिती आहे ना त्याने चूक केली, पण एक संधी दे ना त्याला, तो लवकरात लवकर सगळे पैसे देऊन टाकेल, यांचे जे काही पैसे घेतले ना ते सगळे फेडेन रे तो, ऐकणारे सत्या ऐक ना, असे म्हणून आता निरूपा जोरजोरात रडत असते. पण मात्र सत्या काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, हे बघ ही आई तुझी आई आहे ना, ही तुझ्यासमोर हात जोडते रे, खरंच विनवणी करते रे, उघड ना दरवाजा, एकदा त्याला माफ कर आणि घरात घे ना रे सत्या. आता निरूपा रडतच हात जोडून सत्याकडे माफी मागत असते. सत्या तुझ्या आईचं नाही ऐकणार का तू, असे म्हणत असते. आता मात्र आई हा शब्द ऐकताच सत्याचे डोळे भरून आलेले असतात. त्याला लगेच आपल्या बापाचं बोलणं आठवतं. अरे सत्यजीत, तुझी आई आहे ती, तिचं ऐकत जा. तर सत्या म्हणत असतो, ती आणि माझी आई, नाही नाही नाही, कधी मला पोरगा म्हणून म्हणते का ती? आता मात्र इथे खरंच निरूपा म्हणत असते, सत्यजीत खरंच ऐकणारे, तुझ्या आईची इच्छा पूर्ण नाही करणार का तू? तुझ्या आईचं ऐकणार नाही का सत्या? असं नको करू रे, दरवाजा उघड ना सत्या, एक डाव तरी आईचं ऐकणार आहे सत्या, हे बघ हात जोडते रे तुझ्यासमोर, असे म्हणून आता निरूपा लगेच दरवाजाला तिथे डोकं टेकून रडू लागते. तर आतमधून सत्याही दरवाजाला मायेने प्रेमाने हात फिरवत असतो. त्यालाही पहिल्यांदाच आई आहे असं निरूपा म्हणालेली असते. तर आता लगेच निरूपा रडण्याचं बंद करते आणि तिथून निघालेली असते. तर मात्र कोणीही काही न बोलता फक्त तिच्याकडे बघत असतात. त्याच वेळेस लगेच आतमधून सत्या दरवाजा उघडतो. आता मात्र निरूपा लगेच पटकन पाठीमागे वळून बघते, तर सत्या बाहेर आलेला असतो. तेव्हा निरूपा लगेच सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या आपल्या खिशातून ती चावी काढतो आणि निरूपाच्या हातात देतो. तेव्हा लगेच निरूपा आनंदातच धावत पटकन इकडे पंकजकडे येते आणि पंकजला आवाज देऊ लागते, बबड्या तू आहे ना इथेच, मी आता लगेच कुलूप उघडते. तर आता सर्वजण सत्याकडेच बघत असतात. इथे सत्याच्या डोळ्यातून पाणी आलेले असतं. तर आता लगेच निरूपा पटकन दरवाजा उघडते आणि पंकजला मिठी मारते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बरं झालं मम्मा तू दरवाजा उघडला, खूप त्रास होतोय ग मला, खूप लागलंय मम्मा. आता निरूपा म्हणू लागते, बबड्या ये ये बबड्या, काळजी करू नको, ये बरं घरात ये. आता पंकज घरात येताच लगेच सत्या धावतच आतमधून बाहेर येतो आणि म्हणतो, ए फुसक्या थांब तिथेच, आतमध्ये कुठे चाललाय तू? आधी हिशोब क्लिअर झाला पाहिजे सगळा, मग आतमध्ये यायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या आता झालं की, मारलं ना तू त्याला, आता दे ना सोडून, जाऊ दे ना, येऊ दे त्याला घरात. तेव्हा सत्या म्हणतो, ए निरूपा तू थोडा वेळ थांबा, थोड्या वेळ थांब तू, कारण या तुझ्या फुसक्या बाबड्याने तुझ्या पण तोंडावरती पानं फासली ना, त्यामुळे गप्प बैस आता थोड्या वेळ. तर आता लगेच सत्या पंकजला म्हणू लागतो, ए त्या पैशांचं काय झालं? आधी बापाचे पैसे दे आणि मला आणि माझ्या भावाला रवीलाही आमचा वाटा लागतोय हं. आधी आमच्या दोघांचा वाटा ठेव आणि मग घरात ये तू, मग काय करायचं ते कर तू. तेव्हा आता पंकजला आणि निरूपाला तर मात्र धक्काच बसतो. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, काय वाटा? तेव्हा सत्य म्हणतो, हो पैशात वाटा पाहिजे ना मला, आम्हाला पण हिस्सा हवाय ना. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे सत्यजित ऐकून तरी घे. तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा तू गप्प बैस, हिशोब क्लिअर झाले पाहिजेत हा. हे बघ आम्हाला आमचे पैसे हवेत म्हणजे हवेत. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही कसल्या पैशाबद्दल बोलतायत, कुठले पैसे? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, धूमकेतू तुला माहितीच नाही आहे ना अजून, थांब मी सांगतो. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, अगं तुझ्याबरोबर लग्न करण्यासाठी ना याने बापाकडून अख्खे फंडाचे पैसे घेतलेत, पैसे घेतले आणि हा लग्नातून फरार झाला. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, त्याला या फुलवालीशी लग्नच करायचं नव्हतं ना, मग लग्नातून पळून जाऊन त्यांनी चूक केली हे मान्य आहे, पण खरी चूक यांची आहे, कारण यांनी जबरदस्तीने लग्न करायला लावलं ना, मग त्याला नव्हतं करायचं लग्न म्हणून गेला पळून तो. आता मात्र मीराच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय म्हणजे माझं लग्न हा एक सौदा होता तर? तेव्हा सत्या म्हणतो, हो नुसता सौदा नाही, याने फक्त पैशासाठी लग्न केलंय, नाहीतर हा कुणाला पाणी पण पाजणार नाही फुकट, म्हणून हा तिथे सुटाबुटात मस्त कपडे घालून इस्त्रीचे भांग पाडून तुला बघायला आला होता, नाहीतर याला काय हौस आहे का? मग बघ बापाची आयुष्याची कमाई लुटली याने. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, यात पंकजची काय चूक नाही आहे, यांनी जबरदस्ती केली होती लग्नाला यांनी, त्यामुळे जी काही चूक आहे ना ती यांची आहे. तेव्हा आता मीरा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा हे खरंच आहे, म्हणजे माझं लग्न हा एक सौदा होता? आता मात्र सुधाकर भाऊ गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ फुसक्या, आता तू धूमकेतूशी लग्न केलं नाही, तू पळून गेला, तिचं लग्न माझ्याबरोबर झालं, त्यामुळे तू जे 35 लाख घेऊन पळालाय ना ते 35 लाख आता मला द्यावे लागतील, कारण खरं लग्न तर माझं झालंय ना, सौदा असाच होता ना, जो हिच्याशी लग्न करेल त्याला पैसे मिळणार, मग आता पैसे मला मिळायला पाहिजे. आता मात्र निरूपा तर डोळे मोठाले करूनच बघू लागते, कारण पंकजकडे तर पैसेच नाही आहे आणि सत्याने तर आता आग्रहच धरलेला असतो पैशाचा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अरे सत्या ऐक ना, नको असं करू रे, जाऊ दे ना त्याला, खरंच त्याच्याकडे पैसे नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा तू गप्प बैस, याच्याकडे पैसे नाही आहे म्हणजे हा पैसे घेऊनच पळाला ना लग्नातून, मग एवढे पैसे कुठे गेले, कुठे उडवले, लवकर सांगा, नाहीतर अशी धुलाई करेल ना तुझी, सोडणार नाही तुला मी. तेव्हा आता लगेच पंकज निरूपाला म्हणू लागतो, मम्मा सांग ना, तू सांग ना गं. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित बरोबर बोलतोय, रवीला आणि सत्याला त्याचा वाटा मिळायलाच पाहिजे, लगेच पैसे दे आणि मग तू घरात ये. आता लगेच निरूपा सुधाकर भाऊंना सांगू लागते, अहो तो मला भिकारी अवस्थेत सापडला, त्याच्या कडे जर पैसे असते तर तो 5 स्टार हॉटेलमध्ये राहिला असता, जेवला असता, अशा अडगळीच्या पडक्या खोलीत कशाला राहिला असता तो. त्याचं एका मुलीवरती प्रेम होतं आणि ते दोघे मिळून बिझनेस करणार होते, त्यामुळे त्या मुलीने त्याला फसवलं आणि सगळे पैसे घेऊन ती फरार झाली हो. ती पैशाची खूपच लालची होती. आता मात्र सुधाकर भाऊ तर निरूपाकडे बघतच राहतात. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय बाप यांचं ऐकू नको हं. हे ना आता पैसे लपवण्यासाठी काय बी नाटकं करायलेत, त्यामुळे बाप तुला सांगतो या फुसक्यावरती आता अजिबात विश्वास ठेवू नको, थांब याच्याकडून ना पैसे कसे काढायचे ते मी बरोबर काढतो. तर आता लगेच सत्या पंकजजवळ येतो आणि म्हणतो, पैसे कुठे? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, सत्या खरंच मला माफ कर, पण मम्मा जे बोलते ना ते अगदी खरे, ती पोरगी पैसे घेऊन पळाली रे. आता मात्र सत्या जोरदार दिशी पंकजच्या कानाखाली ओढतो आणि तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती पाडतो. आता तो गळा आवळतो पंकजचा आणि म्हणू लागतो, ए फुसक्या तुला सांगतो लवकरात लवकर पैसे द्या, नाहीतर आज तर ह्या खुर्चीवरती बसून मारतोय, उद्या हीच खुर्ची तुझ्या डोक्यात घालून मारे ना, सांगून ठेवतो. आता मात्र पंकजला सत्या जोरजोरात मारू लागतो. तेव्हा पाठीमागनं रवी येतो आणि म्हणतो, सत्यादा सोड ना त्याला, किती मारतोय सत्यादा, सोड त्याला सोड. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे सत्या आता काही जीव घेतोच का त्याचा, आधीच किती लागलंय त्याला, नको ना मारू, तुला समजत नाही का म्हटलेलं, मारू नको ना, सोड ना. आता लगेच सत्या म्हणतो, हे निरूपा तू जरा वेळ शांत बैसा, इथे सगळा हिशोब क्लिअर व्हायला पाहिजे, याने फसवलंय. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे देईल ना तो पैसे हळूहळू, देईल सगळे पैसे हळूहळू. तेव्हा सत्य म्हणते, देईल ना, पण कधी, उद्या परवा, किती दिवसांनी, तारीख सांग, वार सांग, मग कसं त्या दिवशी मागायला पैसे. आता मात्र पंकज तर निरूपाकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही रे त्याच्याकडे खरंच पैसे, भिकारी अवस्थेत सापडलाय तो मला, त्याच्याकडे जेवायलाही पैसे नव्हते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो सत्या हे खरंय, आम्ही बघितलंय त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय आम्ही म्हणजे कोणी बाप? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीराने या दोघांना तिकडे त्या अडगळीच्या खोलीत बघितलं होतं, मीराने मला येऊन सांगितलं, आम्ही दोघं तडक तिकडे गेलो होतो, आम्ही बघितली त्याची परिस्थिती, त्याच्याकडे जेवणालाही पैसे नव्हतात आणि त्यामुळेच निरूपा त्याला रोज डबे घेऊन जात होती. तेव्हा सत्याला लगेच आठवतं, म्हणजे म्हणूनच निरूपा चमचमीत बनवत होती तर.
तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत, हा आपल्याला खोटं बोलून उल्लू बनवतोय बाप, बघ आता मी काय करतो ते. ए फुसक्या, लवकर सांग पैसे कुठे आहे, नाहीतर आता तुझं काही खरं नाही, लवकरात लवकर सांग. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ सत्या, ऑलरेडी मला खूपच लागले रे, अजून नको ना मारू प्लीज, मी खरं सांगतोय, ती पोरगी मला फसवून पैसे घेऊन पळून गेली रे. आता मात्र सत्या म्हणू लागतो, काय खरंच? आता मात्र सत्या पुन्हा त्याला जोरजोरात मारू लागतो. तेव्हा पंकज म्हणत असतो, मारू नको ना रे सत्या, खरं सांगायलोय मी, खोटं नाही बोलत. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे खरंच बोलतोय तो, ऐक ना, त्याच्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ना, कोणीतरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ फुसक्या, या घरात कुणाचाही तुझ्यावरती विश्वास नाही आहे, कारण सगळ्यांना चुना लावून बापाचे पैसे घेऊन पळालाय तू, त्यामुळे पैसे तर तुला द्यावेच लागणार आहे, ते कसे का होईना द्यावेच लागणार आहे. तर इकडे मात्र सुधाकर भाऊंना हे सगळं ऐकून खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. आता त्यांच्या छातीत चमक निघायला लागलेली असते आणि चक्करही आलेली असते. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ खाली पडणार तेच पटकन मीरा ओरडते, बाबा काय झालं तुम्हाला? आता सर्वजण धावत येतात. सत्या लगेच आपल्या बापाला पकडतो आणि खुर्चीवरती बसवतो. तर आता निरूपा म्हणू लागते, अहो काय होतंय तुम्हाला, थांबा ना, पटकन पाणी घेऊन या कोणीतरी. पंकज पटकन पळत जातो आणि पाणी घेऊन येतो. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या ना पाणी प्या ना, बरं वाटतंय ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय करू पाणी पिऊन, अगं माझ्या आयुष्याची पुंजी इथे पाण्यात गेली, आता काय करू मी, सांग ना. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको रे, याचं काय ऐकतोय तू, हा सगळा बनाव केलेला या दोघांनी मिळून घरात घुसण्यासाठी, थांब मी बघतोच. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या, पुन्हा एकदा विचारायलो, खरं खरं सांग, पैसे कुठे आहेत, पैसे खरंच ती पोरगी घेऊन पळाली का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ती पोरगी पैसे घेऊन पळाली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग तो काय करतो इथे? अरे तू पण एखाद्या पाण्यात जाऊन जीव द्यायचा, तू पण बुडायचं कुठेतरी जाऊन, कृष्णा नदी भरली आहे ना आपली, मग जायचं आणि जीव द्यायचा. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अरे सत्या काय बोलतोय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही नाही, तुझ्यासारख्या घाणेरड्या लोकांनी ना नदीत नको, कृष्णा नदी खराब होईन आपली, त्यापेक्षा ना एखाद्या डबक्यात जाऊन जीव दे तू, पैसे लंपास केले बापाचे, अरे अख्खी आयुष्याची पुंजी होती बापाची ती. पण तुला अशी माफी नाही हा, आता पैसे गेलेत पण त्या बदल्यात काहीतरी हवंय ना तुझ्याकडून, तुला द्यावंच लागेल पैशाच्या बदल्यात. आता मात्र पंकज तर सत्याकडेच बघू लागतो आणि म्हणतो, काय काय द्यावं लागेल मला पैशाच्या बदल्यात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुझ्यापासून आम्हाला सुटका हवी, चल पैसे नाही राहिले ना, आता तुला सुटका दे आम्हाला, जा बरं तू इथून. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, असं नको करू रे, हळूहळू फेडेल तो पैसे, 6 महिन्यात फेडेल, फेडेल ना हळूहळू काम करून तुमचे पैसे देईल सगळे, असं नको करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नक्की तू पैसे देशील, फेडशील ना पैसे?
त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या म्हणू लागतो, तू खरंच पैसे फेडणार आहे ना? तुझं तुझ्या आईवरती खूप प्रेम आहे ना? मग तुझ्या आईच्या डोक्यावरती हात ठेव आणि शपथ घेऊन सांग, येत्या 6 महिन्यात बापाचा एक ना एक रुपया तू परत करशील हा? सांगून ठेवतो. आता मात्र पंकज शपथ घेणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता रूममध्ये जाताच लगेच मीरा रडत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुला काय झालंय धूमकेतू रडायला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, खरंच बाबांनी माझं लग्न म्हणजे एक सौदा केला होता. तुम्ही खरं बोलताय, माझं लग्न नव्हतं, हा सौदाच होता. म्हणून तर सासूबाई मला कामवाली म्हणतात ना. आता मात्र हे सगळं बोलणं सुधाकर भाऊंनी ऐकलेलं असतं, त्यांना खूपच वाईट वाटतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.